श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. माझ्या मैत्रिणीला आजचा दिवस एकदम सुखाचा आनंदाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाच्या मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मास चालू आहे, चातुर्मास पण चालू आहे आणि असं सुद्धा डेली मी डेलीचं जे आपलं जीवन आहे वर्षभरामध्ये कधीही कोणत्याही दिवसापासून मी तुम्हाला महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहेत. जर खास करून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे उपाय केले तर या उपायापासून आपल्याला किती फायदा होते हे मी सांगणार आहे. आता उपाय कोणता तुम्ही म्हणाल, उपाय जर म्हणला तर हळद. आपल्या किचनमधल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जी हळद असते त्या हळदीचे उपाय धार्मिक कार्यामध्ये पण हळद तेवढीच महत्त्वाची असते. जेव्हा हवन करतात तेव्हा पण हळ हळद तेवढीच महत्त्वाची असते. औषधी गुणधर्मामध्ये सुद्धा हळद तेवढीच महत्त्वाची असते आणि लग्नामध्ये वर वधूला सुद्धा लग्नाची सुरुवात आरंभ होण्याच्या पहिले हळदीनंच केली जाते. आणि लग्न मंडपामध्ये जेव्हा नवरदेव नवरीचं लग्न लागतं तेव्हा लग्न झाल्याबरोबर पूजाविधी झाल्यानंतर पहिले हळदीचा टिळासुद्धा नवरदेव म्हणजे नवर वर आणि वधूला लावला जातो. म्हणून हळद ही एवढी उपयुक्त आहे आणि हळदीचे जर तुम्ही काही उपाय केले तर आपल्याला होणारे फायदे, जर आपली खूप एक मनातून एक इच्छा आहे, आपल्या अशा अनेक इच्छा असतात, खूप इच्छा असतात, असं आपलं मन कधीच शांत नसतं, अशांत मन असतं, स्थिर नसतं. कारण एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी आपोआप उद्भवते. कारण आपलं मनसुद्धा माता लक्ष्मीसारखं चंचल असतं, कारण आपल्या अनेक इच्छा असतात. पण एक प्रबळ अशी एखादी इच्छा असती ती जर तुम्हाला पूर्ण करायची असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मी हळदीचे असे एकदम शक्तिशाली, प्रभावशाली आणि शीघ्र फळ मिळणारे हळदीचे उपाय मनापासून श्रद्धेनं करून पहा. हे उपाय तुम्हाला कोणीही न सांगितलेले हळदीचे उपाय मी सांगणार, कारण या व्हिडिओमध्ये हळदीचे उपाय मी का सांगणार आहे याचा अनुभव बऱ्याच महिलांना आलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करते. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज तुमची काहीतरी प्र जी तुमची प्रतिक्रिया आहे ती मला लिहून पाठवा, ही कळकळीची विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. हळद हळद जे आहे तर हळद आपल्या देवपूजेपासून, आपल्या आरोग्यापासून, आपलं सौंदर्य वाढण्यापासून हळदीचा आपल्याला भरपूर असा उपयोग होतो. तर हळदीचा संबंध हा बृहस्पतीची पतीशी संबंधित आहे. बृहस्पती ग्रहाशी हा हळदीचा संबंध आहे. आपल्या याच्यातला जो मंगळ आहे तो मजबूत होण्यासाठी आता वर वधूला लग्नामध्ये हळद लावतात आणि ही हळद आहे का एक हळकुंड बा मनगटावर बांधतात किंवा मग गळ्याला हळद लावतात, कारण त्याचा जो बृहस्पती जो ग्रह आहे, जो मंगळ आहे तो मजबूत होण्यासाठी वरवधूला हळद लावण्याचं कारण की बाहेरची म्हणजे बृहस्पतीशी हळदीचा संबंध आहे, बाहेरची नजर बाधा न लागू नये म्हणून हळद लावल्या जाते, कुणाची वाईट नजर लागू नये म्हणून म्हणजे हळदीचा उपयोग केला जातो. पहिला उपाय हळदीचा हा आहे. जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दर गुरुवारी तुम्हाला श्रावण महिना संपला तरी पण कायमस्वरूपी दर गुरुवारी आपल्याला काय करायचं, चिमूटभर हळद घ्यायची आणि गणपती बाप्पाला अर्पण करायची, गणपती बाप्पाला हळद वाहायची. न विसरता तुम्हाला दर गुरुवारी ह्या हळद गणपती बाप्पाला आपल्याला अर्पण करायची. खूप कमी वेळामध्ये तुमची कोणती पण इच्छा असू द्या ती शंभर टक्के तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. दर गुरुवारी तुम्हाला गणपती बाप्पाला हळद चिमूटभर अर्पण करायची. हा झाला पहिला उपाय. आता हे हा उपाय तुम्हाला खूप सोपा वाटायला आहे, साधा वाटायला, पण इतका शक्तिशाली आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप खूप म्हणजे तुम्ही केल्यावर तुम्हाला अनुभव येईल की हा किती साधा आणि सोपा आणि शीघ्र फळ देणारा हा उपाय आहे. दर गुरुवारी न विसरता किंवा दररोज तुम्ही करू शकता, पण गुरुवारी हळद न विसरता संकल्पसहित तुम्ही हळद अर्पण करा गणपती बाप्पाला, तुमची खूप कमी वेळामध्ये इच्छा पूर्ण होईल. दुसरा उपाय हा आहे, जर तुम्हाला काहीतरी खूप महत्त्वाचं काम आहे आणि तुमची एक मनामध्ये इच्छा बांधून ठेवलेली आहे पण काही केल्या ती पूर्ण होत नाही आणि खूप काही कष्ट करता तुम्ही त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, काहीतरी स्वप्न आहे तुमचं, समजा तुम्हाला एखादं घर घ्यायचं आहे, प्रॉपर्टी घ्यायचं आहे, प्रॉपर्टी घेताय पण काही ना काहीतरी अडचणी येतात, मग ते राहून जातं. आज स्वतःचं घर कुणाला नको आहे, एवढे भाडे वाढलेले आहेत, एवढं महागाई झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये जर तुम्हाला घर घ्यायचं आहे तर ते जर पूर्ण इच्छा आपली होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मीनारायणचा फोटो, विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल माता लक्ष्मीची किंवा विष्णूची, तर आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर हळद, आपल्याला चिमूटभर हळदीची गाठ बांधायची आहे. चिमूटभर हळद गाठ बांधून त्या आता जेव्हा तुम्ही एखादा कपडा घ्या किंवा मग एखादा पिवळा पेपर घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका, तो पेपर हातामध्ये घेऊन आपल्याला काय करायचं आहे, ही तुम्हाला ही हा उपाय फक्त गुरुवारी करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी करू शकता किंवा इतर कोणत्याही गुरुवारी करू शकता. चिमूटभर हळद आपल्याला त्याची गाठ बांधायची आहे आणि हातामध्ये ओम नमो नारायणा किंवा आपल्या कुलदेवीचा कुलदेवी आहे तिचा मंत्र म्हणायचा आहे. एक माळ मनापासून एकशे आठ वेळा नामजप करायचा आहे. ती गाठ हातामध्येच बांधलेली ठेवायची, कपड्यामध्ये किंवा पेपरमध्ये तुम्ही हळद चिमूटभर बांधून ठेवून एकशे आठ वेळा ओम नमो नारायणा किंवा आपल्या कुलदेवीचा कुलदेवतेचा आपली कुलदेवी आहे तिचा मंत्र एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि ती जी हळद आहे चिमूटभर, जे तुम्ही मंत्र म्हणताय, जे संकल्प बोलताय, तुम्ही कशासाठी म्हणतात, तुमची इच्छा काय आहे, ती गाठ हातामध्ये घेऊनच आपल्याला ती आपली इच्छा जी आहे, आपल्याला घर घ्यायचं असेल किंवा मग आपल्या मुलामुलींच्या लग्नामध्ये खूप अडथळे येत असतील, लग्न लवकर जमत नसेल, लग्नाला खूप विलंब होत असेल तर चिमूटभर हळद घेऊन त्याची गाठ बांधा आणि मंत्र म्हणून एकशे आठ वेळा मंत्र म्हणून ती हळद बांधलेली जे गाठ आहे तर लक्ष्मीची मूर्ती आहे, त्या लक्ष्मीच्या मूर्तीच्या पाठीमागं ती गाठ हळूसार लपून ठेवायची आहे, ती कुणालाही कळू द्यायची नाही. खूप कमी दिवसामध्ये तुमची इच्छा कर पूर्ण तर होईल, पण मनासारखा मुलीला नवरा भेटावा म्हणजे वर भेटावा, आपल्या मुलीचा जीवनसाथी जो आहे तिच्या मनासारखा खूप कमी वेळामध्ये जर लग्न खूप लांबत असेल, लग्न होता होता राहत असेल, लग्नामध्ये अडथळे येत असेल तर चिमूटभराची हळदीची गाठ बांधा आणि लक्ष्मी लक्ष्मी नारायणाचा फोटो किंवा मूर्ती असेल त्या मूर्तीच्या पाठीमागे चिमूटभर गाठ बांधून हळदीची ठेवा आणि जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल ते ती हळद घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. तुम्हाला खूप दिवस ती हळदीची गाठ जे बांधलेली आहे गाठ बांधा. आता आपल्याला कसं आहे, एखादी वस्तू हरवली ती लवकर सापडत नाहीत. आपण आजसुद्धा बरेच आपले जे मोठे पूर्वज जे आहेत तर एखाद्या सा आपल्या पदराची गाठ बांधतात, कपड्यांची पदराची, शक्यतो साडीच्या पदराची दुपट्ट्याची गाठ बांधतात जोपर्यंत आपली वस्तू सापडत नाही तोपर्यंत. तसंच हे सुद्धा आहे, हळदीची गाठ बांधा, लक्ष्मीला साकडं घाला. तुमचं कमीत कमी वेळामध्ये जर मुला मुलींचं लग्न होत नसेल तर मी गॅरंटी देते तुम्हाला लग्न होईल. आपली कोणतीही इच्छा असेल, आपली घर बांधण्याची किंवा मग घर विकत घ्यायची किंवा शेती विकत घ्यायची आहे, कोणतीही इच्छा असेल तर ती शीघ्र तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त हळदीची गाठ बांधायची, एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मीचा नारा लक्ष्मीनारायणाचा मंत्र म्हणायचा आहे आणि गाठ बांधून लपून ठेवायची आहे. इच्छा पूर्ण झाली की वाहत्या पाण्यामध्ये ती गाठ सोडून द्यायची आहे. करून पहा तुम्ही कोणत्याही गुरुवारी. आता हळदीचा संबंध आहे तर हळद जर आपल्याला रोज आंघोळीच्या पाण्याभर चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून रोज तुम्ही त्या पाण्याने स्नान करा, तुमचं आरोग्य एवढं चांगलं राहील, कोणत्याही प्रकारच्या तुमच्या अंगावर फोडी राहणार नाहीत, तुमची स्किन चांगली राहील, तुमच्या अंगामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल ती ती नष्ट होईल, एकदम प्रसन्नता वाटेल. कारण हळदीमध्ये एवढं पॉवर आहे, त्याचा बृहस्पती ग्रहाशी संबंध असल्यामुळे आपला ग्रह मजबूत राहतो, सकारात्मक विचार आपल्या याच्यामध्ये डोक्यामध्ये येतात, मन शांत राहतं आणि दिवसभर आपण ज्या कार्याला चाललो, ज्या कामाला चाले ते कामं एकदम सोपे होऊन जातात. म्हणून चिमूटभर हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. जर तुम्हाला झोप येत नसेल, काही ना काहीतरी विचार डोक्यामध्ये येत असेल, शांत झोपच नाही, पडल्याबरोबर झोप लागतच नसेल तुम्हाला, तर एक हळकुंड घ्या, त्या हळकुंडीला लाल धागा, पूर्ण लाल धागा कॉटनचा एक रोळी अशी बांधा आणि ते हळकुंड बांधलेलं जे आहे तर विष्णूच्या चरणाला लावा आणि ते विष्णूच्या चरणाला लावलेला हळकुंड आहे ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी आपल्या डोक्याच्या खाली ते हळकुंड ठेवा. तुम्हाला बघा गादी म्हणजे बेडवर पडल्याबरोबर तुम्हाला पाच मिनिटाच्या आत झोप लागते की नाही बघा, तुम्ही करून पहा. एवढा हे म्हणजे प्रभावशाली शाली हे हळदीचे उपाय आहेत. असे मी पाच उपाय सांगितले. लग्न होत नसेल तर चिमूटभर गाठ बांधायची, लपून ठेवायची मूर्तीच्या पाठीमागे. आपल्याला घर प्रॉपर्टी घ्यायची असेल एका महिन्याच्या आत तुमची ही इच्छा पूर्ण होईल तर गाठ बांधायची, लपून ठेवायची, विसरत आपली इच्छा पूर्ण झाली की वाहत्या पाण्यात सोडून द्यायची हळद. झोप येत नसेल तर एक हळकुंड घ्यायचा, लाल धागा बांधायचा, उशी आपल्या डोक्याच्या खाली ठेवायची, झोप लागेल. जर आपल्याला लग्नामध्ये अडथळे येत असतील तर दर गुरुवारी चिमूटभर गणपती बाप्पाला कोणतीही इच्छित इच्छित मनोकामना मनासारखा जीवनसाथी मिळण्यासाठी चिमूटभर हळद आपल्याला गुरुवारी गणपतीला अर्पण करायची. चिमूटभर पाण्यामध्ये हळद टाकू, चिमूटभर हळद पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं. कोणत्याही प्रकारचा रोग असो नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. फक्त विश्वास महत्त्वाचा आहे, श्रद्धा, भाव, भक्ती मनापासून केली तर शक्ती आपोआप मिळत असते. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया प्लीज प्लीज लिहून पाठवायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमो नारायणा.